okay अतिशय उत्साह सर्व तरणाही रस्त्यावर आहे संपूर्ण महाराष्ट्रभर हा दुःसाहाचं वातावरण आहे जळगाव शहरामध्ये सुद्धा आम्ही दरवर्षी असतो पण यावेळेला मला वाटतं की सगळ्यात जास्त गर्दी ज्यावेळेला आपल्याला रस्त्यावर बघायला मिळते तरुण तर आहे समोर आमच्या मुलीसुद्धा आहेत भगिनी आहेत महिला मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी रस्त्यावर गळणाऱ्याला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आपल्याला दिसत आहेत आज बापांना निरोप द्यायचा आहे मागणं पहिल्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे पण निश्चित सगळ्या शेतकऱ्यांना सुखी ठेव चांगला पाऊस पडू दे अतिवृष्टी हो देऊ नको बाबा दुष्काळ होऊ देऊ नको सर्वांना सुखी ठेव हेच आमचं मागणं आहे आगामी विधानसभा निवडणुकीबाबत गणपती बाप्पाला काही साकडं घातलाय काही नाही गणपती बाप्पांना माहीत आहे काय करायचं काय नाही गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे निश्चित यावेळेला सुद्धा महायुतीचं सरकार येणार आणि मोठ्या मताधिक्याने येणार आहे घोडा मैदान समोर आहे सहा टर्म झाले सात टम झाले माझ्या विरोधात सगळे लढून थकलेत आता कोणालाही येऊ द्या आणि गप्पत बघा निकाल लागल्यावर मग माझ्याशी आपण बोला तोपर्यंत मी काही बोलणार नाही मनोज सरंगे पाटील म्हणताय आरक्षण न दिल्यास फडणवीस सब, जबाबदार राहणार मला वाटतं आज आपण घडण्याला निरोप देतोय तो विषय नसावा मी सकाळी कालही बोललो आजही सकाळी मी नांदेडला या विषयावर बोललेलो आहे